श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सूर्य गायत्री मंत्र कधी म्हटला पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे, महिलांनी हा मंत्र म्हणावा की नाही हे पाहणार आहोत. महिलांनी हा मंत्र म्हटला तरी चालेल, पण जास्तीत जास्त अकरा वेळा म्हटला तरी चालेल. जास्त म्हणायचा असेल तर फक्त आणि फक्त पाच वेळा हा मंत्र आपण जोरात उच्चारू शकतो, कारण याचा आपल्या गर्भपिशवीवर परिणाम होऊ शकतो, कारण की आपला मूलाधार चक्र ह्याच्यामुळे ॲक्टिव्ह होत असतं. त्यामुळे हा मंत्र म्हणताना महिलांनी पाच वेळा जोरात, तीन वेळा पुटपुटायचा आहे म्हणजे मध्यम आवाजात, आणि तीन वेळा अगदी मनात बोलायचं आहे. असं अकरा वेळा म्हटला तर उत्तम. जर तुम्हाला एकशे आठ वेळा बोलायचं असेल तरी हा नियम आहे, फक्त पाच वेळा जोरात आणि बाकी सगळा मनात तुम्ही हा मंत्र बोलू शकता. पण हा मंत्र महिलांनी जास्त बोलणे टाळावे. पुरुष हा मंत्र एकशे आठ वेळा करू शकतात. काय नियम आहेत याचे? सूर्योदय होण्यापूर्वी दोन तास ते सूर्योदय होईपर्यंत हा मंत्र आपण बोलू शकतो आणि संध्याकाळी सूर्यास्त व्हायच्या दोन तास अगोदरपासून ते सूर्यास्त होईपर्यंत हा मंत्र आपण बोलू शकतो. सूर्य गायत्री रात्री अजिबात म्हणू नये. रात्री आपण सूर्य गायत्री केल्यामुळे आपल्याला रात्रभर झोप येत नाही, पुरुषांनी सुद्धा नाही आणि स्त्रियांनी सुद्धा नाही. पुरुषांनी याच्या कितीही माळा जप केला तरी चालेल, परंतु एखाद्या गोष्टीची आपल्याला किती गरज आहे तेवढं करणं कधीही उत्तम. आपण ज्योतिषाला विचारून आपली उपासना ठरवू शकतो. त्याचप्रमाणे उपासना करताना कधीही एक माळ भरपूर आहे ती मनापासून करा. तुम्ही जप दहा वेळा करा, अकरा वेळा करा, पण तो मनापासून करा, एकदा केला तरी चालेल. जप हा गोळ्यांसारखा, औषधांसारखा आहे. एखादा आजार जर आपल्याला झाला तर आपण त्याची रोज एकच गोळी खातो, तो लवकर बरा व्हावा म्हणून दहा गोळ्या खात नाही. त्याचप्रमाणे उपासना देखील आहे, मनापासून करा, एकदा केली तरी चालेल, पण ती मनापासून. तसाच आपला आजार बरा होतो, तशीच आपली उपासनेत वाढ होत जाते, तसा तसा आपल्याला फायदा होत जातो. जर तुम्ही रोज अकरा माळा जरी करत असाल आणि त्या मनापासून होत नसतील तर त्याचा तुम्हाला काही एक फरक पडणार नाही. धन्यवाद. अशाच माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा.